शास्ते सात नऊ ते चौदा.
नऊ.
सो ही स्टोरी सगळ्यांना माहिती आहे, गिदोनाबद्दल माहिती आहे. कसं ज्या वेळेस अं, पलिष्टी लोक इस्रायलावर अं, हल्ला करत होते, सगळे लोक घाबरलेले होते. इस्रायली लोक काय करत होते, लपून छपून थोडंफार आपलं शेतातलं अन्न वगैरे जे आहे ते लपवत होते. कारण असे यायचे सगळे लोक पलिष्टी यायचे, सगळे स्वतःचं सैन्य घेऊन आणि काय करायचे, जे पण दिसते ते सगळं लूट करून घेऊन जायचे. ओके, सो इस्रायल त्यावेळेस खूप वाईट परिस्थितीतून जात होता, सगळ्या लोकांचं खूप हाल होत होते. आणि अशा वेळेस देवाचा एक देवदूत Gideon काय करत होता त्यावेळेस माहिती, तो द्राक्ष कुंडामध्ये अ, गव्हाची झोडणी करत होता. थोडंफार गव्हाचं पीक आलं असेल, पण तो गव्हाच्या इथे नव्हता, शेतात नव्हता, तर द्राक्ष कुंडामध्ये लपून लपून गव्हाची झोडणी करत होता. कारण हे लोक कधी येतील, लूट घेऊन जातील, काही करतील म्हणून तो लपून द्रवाच्या द्राक्ष कुंडाच्या अ, ठिकाणी तिकडे गहू झोडपत होता, गहू वेगळे करत होता. आणि त्यावेळेस एक देवदूत येतो आणि देवदूत त्याला म्हणतो की अ, हे बलवान शूर वीरा, अशा प्रकारे त्याचं स्वागत करतो. आणि देवदूत म्हणतो की परमेश्वराची योजना काय आहे त्याला सांगतो. हे बलवान वीरा, परमेश्वर तुझ्या बरोबर आहे, असं देवदूत त्याला म्हणतो. आणि देवदूत असं बसल्या म्हणाल्यावर Gideon म्हणतो, पण परमेश्वर जर आमच्या सोबत आहे तर आमचे हे हाल का, आमच्यावर आम्ही का हे गुलामासारखं जगतोय, आम्ही असं का बंधनामध्ये आहोत? तर त्यावेळेस देवदूत देवाची योजना काय आहे, कसं ह्या गिदोनाद्वारे परमेश्वर इस्रायल राष्ट्राला वाचवणार आहे, सुटका देणार आहे, मुक्ती देणार आहे हे सांगतो. आणि त्यावेळेस Gideon काय म्हणतो माहितीये का, देव हे माझ्याद्वारे करणार आहे, मी तर मनुष्य वंशामध्ये सगळ्यात खालच्या कुळातला आहे आणि त्यातल्या त्यात मी तर सगळ्यातच लहान आहे, मी हे करू शकत नाही, कारण मी कनिष्ठ आहे, माझ्या वडिलांच्या घराण्यामध्ये मी सगळ्यात कनिष्ठ आहे, मनुष्य वंशात सगळ्यात दरिद्री आहे, असं तो शब्द वापरतो. I tell you, शास्ते सहा याचं पंधरावं वचन पहा. तेव्हा तो म्हणाल, त्याला म्हणाला, प्रभू इस्रायलाला मी कसं सोडवणार? आता देवदूताशी हा Gideon म्हणतोय, तर म्हणतो इस्रायलाला मी कसा सोडविणार, माझे कुळ मनुष्य वंशात सगळ्यात दरिद्री आहे, तसाच मी आपल्या वडिलांच्या घराण्यात अगदी कनिष्ठ आहे. पण त्यावेळेस तो परमेश्वर किंवा देवदूत त्याला काय म्हणतो माहिती नाही, खरोखर मी सांगतो तसंच आहे, मी तुझ्या बरोबर असेल. जसे एका माणसाला मारावे तसे एक जात साऱ्या मिद्यानाला तू मारशील. Praise the Lord. हा म्हणतोय माझं घराणं सगळ्यात दरिद्री आहे, मनुष्य वंशामध्ये सगळ्यात दरिद्री आम्ही आहे, सगळ्यात गरीब आम्ही आहे, मी माझ्या वडिलांच्या घरात क-, कनिष्ठ आहे. मी स्वतःच तो इतका घाबरलाय की घाबरून तो गहू लपवून ठेवतोय द्राक्ष कुंडामध्ये आणि तिकडे झोडपणी करतोय. आणि परमेश्वर त्याला म्हणतो, अरे मी तुझ्यासोबत असणार आहे. एका माणसाला जसं मारतात ना तसं तू मिद्यानांच्या सगळ्या लोकांना, साऱ्या मा-, लोकांना एक साथ मारून टाकशील. आणि तो मग देवाकडे मागतो. पहिलं चिन्ह, दुसरं चिन्ह, हे आपल्याला सगळं माहितीये. Why I am telling you this story? You might be thinking की, की देवाचं राज्य आणि ह्या स्टोरीचं काही कनेक्शन आहे. Praise the Lord. पण इकडे ह्या गिदोनाच्या बाबतीत काय झालंय माहितीये, हा जो Gideon आहे याला परमेश्वराची वाणी आली आहे. परमेश्वर त्याला सांगतोय की मी तुझ्याद्वारे ह्या इस्रायलाला सोडवणार आहे. हा प्रार्थना पण नाही करत आहे, लपून घाबरून बसलाय, विचार पण नाही करत आहे आणि परमेश्वर स्वतः ह्याच्याकडे जातोय. Similarly kingdom of God has come to us. I am telling you, प्रभू जे म्हणतोय ना शोधायचं ते काय येते तुम्हाला ह्याच्या स्टोरीवरून समजेल. आणि परमेश्वर त्याला म्हणतोय नाही नाही नाही, ते जे लोक आहेत ना त्या सगळ्यांचा एका माणसाला मारतात तसा तू त्या सगळ्यांचा नाश करशील, त्यांना मारून टाकशील. आणि म्हणतो मी माझ्याकडून कसं होणार, मी काय करणार. तुम्हाला माहिती आहे हा Gideon जो आहे हा इस्रायली आहे, परंतु हा विश्वासू किंवा हा परमेश्वराला अनुसरून चालणार नाही. कारण पुढे ज्यावेळेस तुम्ही सातव्या अध्यायात वाचाल, परमेश्वर त्याला म्हणतो जा रात्रीच्या सोबत, रात्रीच्या वेळेस जा, तुझ्या बापाच्या घराण्यामध्ये ज्या मूर्ती आहेत, बाल मूर्ती आहेत आणि ज्या आहेत त्यांना सगळ्यांना पाडून टाक. सो याचा अर्थ त्याच्या बापाचं घराणं आणि ते सगळे बाल दैवतांची पूजा करणारे लोक होते. ते लोक जे देवाला आवडत नाही त्या गोष्टी करणारे लोक होते. अशा घराण्यातून सुद्धा भलेही हे लोक इस्रायली आहेत, परंतु ह्यांनी काय केले, आता परमेश्वराला सोडलंय. हा मनश्शे वंशातला आहे, म्हणजे हा इस्रायलाच्या वंशातून पुढे जे एक्सटेन्शन झालंय तिकडून आलेला आहे. परंतु हे लोक देवाची यांना ओळख नाही, जिवंत परमेश्वराची यहोवाची वाणी ऐकून नियमशास्त्रानुसार चालत नाही आणि आज शत्रूने त्यांच्यावर कब्जा केलाय, शत्रू त्यांना लुटत आहे. या परिस्थितीत सुद्धा ते देवाला हाक मारत नाही, पण परमेश्वर त्याच्या जवळ जातोय. Hallelujah. This is the heart of our God. हे आपल्या परमेश्वराचं हृदय आहे. नेहमी विश्वास ठेवा, देव कधीच आपल्यावर रागवत नाही. देव आपल्यासाठी ना योजना, आपल्यासाठी सगळ्या गोष्टी करत आहे. तो आपल्या मागे चालत आहे, तो आपल्याला हाक मारतोय, तो आपला उजवा हात धरून आपल्याला चालवतोय. Praise the Lord. And this is the truth. कारण इकडे ही गोष्ट स्पष्ट दाखवते, प्रभू त्याला म्हणतो त्याच्याद्वारे मोठं काम करण्याच्या आधी प्रभू म्हणतो जा बापाच्या घरातल्या त्या बालमूर्ती आहेत त्या मोडून टाक. आणि तुम्हाला माहितीये, जसं तुम्हाला भय वाटतं ना, जसं तुम्हाला विचार पडतो मी कसं विश्वासात उभं राहू, कसं करू, मी तर असं आहे, त्या गिदोनाला सुद्धा वाटत होतं. मी तुम्हाला वचन दाखवते. Praise the Lord. Thank you, Jesus. Thank you, Lord. Hallelujah. Yes, याचा जास्त याचा सहावा अध्याय, त्याचं त्याचं पंचवीसावं वचन. त्याच रात्री परमेश्वराने गिदोनाला म्हटले, आपल्या बापाचा गोऱ्हा म्हणजे दुसरा गोऱ्हा जो सात वर्षाचा आहे तो घे, तुझ्या बापाची बाल देवाची वेदी पाडून टाक आणि तिच्यापाशी असलेली अशेरा मूर्ती तोडून टाक. मग त्या खडकाच्या उच्च भागी आपल्या देव परमेश्वर याच्यासाठी विहित केलेल्या पद्धतीप्रमाणे वेदी बांध आणि तू फोडलेल्या अशेरा मूर्तीची लाकडे तिच्यावर ठेवून त्या दुसऱ्या गोऱ्ह्याचे हवन कर. गिदोनाने आपल्या बरोबर आपल्या नोकरांपैकी दहा जणांना घेऊन परमेश्वराने त्याला सांगितल्याप्रमाणे केले. पण आपल्या बापाचे घराणे व नगरची लोक यांच्या भीतीने ते काम त्याने दिवसा रात्रीचे केले. सो Gideon आणि तुम्ही आणि मी ज्या प्रेशर मधून, ज्या भीतीमधून, ज्या you know समाजाच्या वेगवेगळ्या टप्प्यामधून, वेगवेगळ्या चॅलेंजेस मधून जातो त्याच्यासाठी सुद्धा होत. परंतु ज्यावेळेस त्याने परमेश्वराचा शब्द ऐकला, त्याच्या विरोधात कोणी उभं राहू शकलं नाही. So word of God is superior. जो तो देवाचा शब्द जिंकून येतो, जे राज्य आहे, ज्या गोष्टीमध्ये प्रभू बोलत आहे, जे प्रभू करायला सांगतो ना, त्याची तुलना इथल्या गोष्टींशी होऊ शकत नाही. सो जसं गिदोनालाही भीती वाटत होती, त्यालाही वाटत होतं ना, पण तो उभा राहिला. या गिदोनाच्या घराण्याने, त्याच्या बापाच्या घराण्याने यहोवा परमेश्वराला अनुसरण्याचं सोडून ते चुकीच्या गोष्टींच्या नादी लागले होते. तरीही परमेश्वर त्याच्याकडे आला. तरीही परमेश्वर या डरपोक, या घाबरलेल्या, या जो स्वतः दरिद्री समजतोय त्या गिदोनाकडे जाऊन त्याला म्हणतो, तुझ्याद्वारे मी हे काम करणार आहे, मी तुझ्या सोबत असणार आहे. हालेलुया. मग आज परमेश्वर आपल्या सोबत किती असेल? आज परमेश्वर आपल्या सोबत किती अद्भुत रीतीने काम करण्यासाठी तयार असेल. Praise the Lord. Encourage yourself in word of God. Kingdom God remains forever. देवाचं राज्य सदैव राहतं. आता काय झालंय, परमेश्वर जे सांगतोय त्या वचनानुसार Gideon वागायला लागले, कारण त्याला दोन साईन मिळाले. त्याने परमेश्वराकडे दोनदा चिन्ह मागितलं, खरंच तुझं मला निवडलंय, खरंच तुझं इस्रायलाला सोडवणार आहे, तर परमेश्वर एक काम कर, मी तुझ्याकडे हे बोलण्याचा माझ्यावर रागवू नको, मी आज रात्री ही जी लोकर आहे ना, ही लोकर जमिनीवर ठेवेन, तर सगळी जमीन कोरडी राहू, परंतु लोकर भिजू दे. त्या रात्री तसं होतं. आता साईन दिला, आता देवाने दाखवलं, तरी सुद्धा पुन्हा प्रेज the Lord, पुन्हा काय होतंय माहिती,
परत देवाला तू बोलला ते बरोबर आहे, पण अजूनही मला भीती वाटते, अजूनही माझ्यामध्ये चलबिचल होते, अजूनही माझ्यामध्ये डाऊट्स आहेत, मला होईल की नाही, होईल की नाही, करेल की नाही, प्रार्थनेचं उत्तर भेटेल की नाही, असे मला गोष्टी जसे तुम्हाला होतात तसं मला होतंय. तर प्रभू अजून एकदाच मला साईन दे. आणि आता काय होतं माहिती, ज्यावेळेस परत तो साईन मागतो त्यावेळेस तो म्हणतो, प्रभू आता ह्या वेळेस काय कर, उलट कर, ह्या वेळेस तू आता सगळी जमीन आहे ना ती अं, पहिलं लोकर भिजू दे, हा आता लोकर कोरडी राहू दे आणि सगळी जमीन भिजू दे. त्याला दोन वेळा परमेश्वराकडून कन्फर्मेशन साईन मिळतं आणि त्याच्यानंतर त्याला ते सामर्थ्य पण भेटतं. Hallelujah, praise the Lord. देवाने
कधी कधी परमेश्वर आपल्याला काय बोलतो माहितीये का, जे गिदोनाला बोलला. हालेलुया. आता काय झालंय, गिदोनाला वाटतंय की ती जी हजारो लाखोंचे जे सैन्य, मिद्यानी लोक संख्येने कमी नव्हते, खूप जास्त होते. कारण आणि परमेश्वर गिदोनाला काय म्हणतोय, किती लोकांना घेऊन जायचं, तीनशे लोकांना. Praise the Lord. कदाचित गिदोनाला आता वाटत असेल, प्रभू तू बोलला, तुम्हाला दोन साईन दिले, तुम्हाला बोलला ठीक आहे, माझ्याद्वारे मला तर स्वतःवर भरोसा नाहीये, मी हे करू शकत नाही, एवढे लोक ते आहेत, त्यांच्याकडे एवढे शस्त्र सामग्री, एवढे उंट, एवढे त्यांच्याकडे लोक आहेत, त्यांचा सामना करायचा आहे. इस्रायल आम्ही एवढी एवढूस राष्ट्र, आणि आता हे तिन्ही बाजूने पहा, मिद्यानी, अमालेकी, पूर्वेकडचे लोक, तिन्ही बाजूने आम्हाला शत्रूने घेरलंय, सगळीकडून आम्ही आहोत, हे सगळे लोक आमच्या विरोधात आणि तू फक्त तीनशे लोक घेऊन जा. ते पण तीनशे लोक, त्यांनी तलवार नाही घ्यायचे, भाला नाही घ्यायचा, त्यांनी कुठलं शस्त्र नाही घ्यायचं, मडकं घेऊन, एका हातामध्ये त्यांनी मशाल घेऊन, असं घेऊन कोण जातं? कुठली शस्त्र सामग्री आहे, कुठल्या युद्धाला लोक हे जातात? कदाचित गिदोन बेचैन झालाय. तो म्हणतोय, प्रभू दोन वेळा मला साईन तर दिलंस, पण सैन्य पण दे. चिन्ह देऊन नुसतं काय होणार नाही. त्यांच्याकडे जर लाखो आहेत तर आमच्याकडे दहा लाख तरी असले पाहिजे, त्यांच्याकडे दहा लाख आहेत आमच्याकडे पन्नास लाख सैन्य तरी असलं पाहिजे. मानलं तू आम्हाला जिंकणार आहेस, पण आमची कुवत तर वाढव, आमचं मनुष्यबळ तर वाढव. असे विचार आपल्याला येतात. परमेश्वर म्हणतो मी सांभाळून घेईल. आपल्याला वाटतं प्रभू कसं होणार, काय होणार, माझ्याकडे तर पैसा नाही, कोण मला मदत करणार नाही, माझी नोकरी एवढी आहे, माझा पगार अजून इतक्या दिवसाने होणार आहे, एवढं कर्ज डोक्यावर आहे, प्रभू मी कसं बाहेर पडेल? प्रभू म्हणतो येस, मी तुला मदत केली आहे, मी तुला बाहेर काढले. आणि आपण वाटतं प्रभू कसं होणार, कसं? हा आपला प्रॉब्लेम नाहीये. Praise the Lord. इकडे असं झालंय, प्रभू कसं? प्रभू म्हणतो तीनशे लोक, अरे इतके लोक आहेत, इतके लाखोंचं सैन्य की ते मोजू शकत नाहीये, वाळूप्रमाणे टोळ धाडीप्रमाणे पसरलेले सैन्य आहे आणि त्यांचा सामना करायचा आहे. Praise the Lord. त्यांच्या समोर हे इस्रायल राष्ट्र सुद्धा एवढंच आहे. ते जे लोक तीन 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 ठिकाणचे लोक त्यांच्यावर आले होते, पूर्वेकडचे अमालेकी आणि मिद्यानी लोक त्यांच्या समोर. But now I am telling you, this is the kingdom of God and this is the beauty of the kingdom of God. देवाच्या राज्याचं सौंदर्य, देवाच्या राज्याचं महानता ह्यामध्ये आहे. आता but the kingdom of God, hallelujah. देवाचं वचन सर्व काळ टिकतं. परमेश्वर काय म्हणाला, एका माणसाला जसं मारतात तसं तू मिळून सगळ्यांना मारशील एक साथ, आणि मी तुझ्यासोबत असेल आणि मी तुझ्याद्वारे हे करणार आहे. हालेलुया. सो तीनशे सैन्य असू दे, तीन लाख असू दे, तीन करोड असू दे, करवणारा कोण आहे हे महत्वाचं आहे. You know, एक दोन दिवसापूर्वी बोलत होते, तुम्ही कोण आहात हे तुम्हाला केव्हा समजणार, जेव्हा तुम्ही कोणाचे आहात हे तुम्हाला समजेल. हालेलुया. बाप कोण आहे हे समजणार ना, तेव्हा त्या मुलाला समजणार अरे माझी ताकद काय, मी कोण आहे. हालेलुया. मुलाची आयडेंटिटी बापाकडून येते. Okay, so your identity, we are we are taking our identity, uh, this name from our father. So we should know to whom we belong. Hallelujah. Whose we are. This thing, you know, reveals that what is our identity. जर आपल्याला पिता कळायला ना, मग आपल्याला आपण कोण आहे हे समजणार. पण जर पिताच माहित नाही, राज्यच माहित नाही, तर तुम्ही अधिकार कसं करणार? हालेलुया. सो इकडे आता गिदोनाला समजलंय, गिदोनाला टेन्शन येतंय, त्याला भीती वाटते, त्याला समजत नाही कसं काम करायचं. आता कधी कधी परमेश्वर इयोबा सार इयोबाच्या बद्दल बोलला तसं बोलतो. कधी कधी परमेश्वर आपल्याला म्हणतो उठ, रात्रीच्या वेळेस उठ, तू घाबरलाय, तुला समजत नाही हे काम कसं होणार, तुला नाही समजत आहे, तीनशे लोक, तुला टेन्शन आलंय, मी आहे ना, तर तू एक काम कर. परमेश्वर त्याच रात्री परमेश्वर त्याला म्हणाला, शास्ते सात नऊ, त्याच रात्री परमेश्वर त्याला म्हणाला उठ, खाली उतर, त्या छावणीवर चाल कर, कारण मी तुझ्या हाती दिली आहे.
काही दिवसानंतर त्याला जायचे असं वाटलं असेल कदाचित त्या तीनशे लोकांना अजून युद्धाची तयारी करायची, काहीतरी करायचं. प्रभू अचानकपणे लोक असं नाही का रात्री जेवून वगैरे झोपले असतील किंवा काही सैन्य नाही का बोलत बसले असतील, Gideon बसला आणि प्रभू म्हणतो चल आताच, अचानक असं झोपेतून उठवल्यासारखं. त्याच रात्री परमेश्वर त्याला म्हणाला उठ, खाली उतर, त्या छावणीवर चाल कर. कोणती छावणी? जिथे मिद्यानी अमालेकी पूर्वेकडच्या सगळ्या बाजूने शत्रूने घेरलंय, जे टोळधाडीप्रमाणे आहे, ज्यांचे उंट समुद्राच्या वाळूप्रमाणे, या तीनशे लोकांना घे. परमेश्वर गिदोनाला म्हणतो चल आत्ताच खाली त्यांच्यावर चाल कर, कारण मी ती तुझ्या हाती दिली आहे. हालेलुया. त्या छावणीकडे जा आणि ते लोक काय बोलतायत हे ऐकण्याचा प्रयत्न कर, म्हणजे तुला त्या छावणीवर चाल करायला हिंमत येईल. हालेलुया. जायचं तर आहे, आजच्या रात्री मी ते तुला दिले, पण तुला हिंमत येत नाही, तुला विचार पडलाय तीनशे लोक आणि लाखो लोक कुठे आणि त्यांचं एवढं सगळ्यांनी कसं, आणि आता अचानक रात्रीतून जा, आताच हल्ला कर, प्रभू म्हणतोय. Praise the Lord. मग तू एक काम कर, हल्ला करायच्या आधी त्यांचं बोलणं ऐकून घे. आणि काय होतं, आपला सेवक पुरा ह्याला घेऊन Gideon तिकडे जातो. कुठे जातो? मग तो सेवक पुरा, पुरा ह्याला बरोबर घेऊन छावणीच्या सीमेवर एका टोकाला हत्यारबंद संत्री होते. हत्यारबंद म्हणजे त्यांची काय काय तयारी झाली असणार आहे विचार करा. रात्रीच्या वेळेस पण ते लोक हत्यारे घेऊन पहारा करतात, बॉर्डरवर उभे राहिल्यासारखे. ओके, त्यांच्या जवळ गेला. त्या खोऱ्यात मिद्यानी अमालेकी पूर्वेकडचे सगळे लोक होते. ओके, Gideon तिथे गेला तेव्हा एक जण आपल्या सोबत्याला आपले स्वप्न सांगत होता. हालेलुया. हे लोक नाही का एकदम पहारा देत, ते लोक तयारीत आहेत, हल्ला करायचा आहे, सगळ्या गोष्टी हत्यार वगैरे सगळं घेऊन उभे आहेत. आणि एक जण त्या दुसऱ्या माणसाला जे स्वप्न सांगत होता तो म्हणतो, ऐक, मी स्वप्नात काय करते, सातूची एक भाकर घरंगळत. ओके, आता हा खोऱ्यामध्ये गेला आणि हे लोक खाली थांबलेत. सो खोऱ्यामध्ये सातूची एक भाकर घरंगळत मिद्यानाच्या छावणीत येऊन पडली. तिने त्याला असा धक्का दिला की तो पडला, तो उलटून पडला आणि भुईसपाट झाला. इमॅजिन, एक भाकरी, हालेलुया, प्रेज the Lord, एक सातूच्या धान्यापासून बनवलेली एक भाकरी वरून खाली आली आहे. त्या भाकरीच्या धक्का, तो भाकरीचा धक्का लागलाय तिथे हे मिद्यानी लोक, अमालेकी लोक आहेत, त्यांच्या डेरा त्यांनी जो दिलाय डेऱ्याला त्या भाकरीचा धक्का लागलाय आणि तो उलटून पडलाय आणि भुईसपाट झालाय. अशी गोष्ट काही होते का? कोणीतरी हे स्वप्न ऐकून नाही कसं हसलं पाहिजे, अरे काय ह्या स्वप्नाला तुझ्या काही अर्थ नाही, असं हसलं हसलं पाहिजे ना. Praise the Lord. सातूची जो दुसरा व्यक्ती आहे ना ज्याला स्वप्न सांगितलं तो काय म्हणतोय, Gideon. त्याच्यासोबत त्यांनी उत्तर दिले, योवाशाचा मुलगा Gideon या इस्रायली पुरुषाची ही तलवार आहे. तलवार होय? स्वप्नात तर पाहिलं भाकरी येते.
काय आली खाली? घरंगळत भाकरी आली. भाकरीने त्या डेऱ्याला धक्का दिला, डेरा पडला, पूर्ण उलटा झाला. धक्का दिला तर असं साईडला पडायला पाहिजे ना, उलटा झाला आणि भुई सपाट झाला. Hallelujah, praise the Lord. आणि हा अर्थ सांगतो, म्हणजे हा जो दुसरा आहे तो म्हणतोय ते काय माहिती, ती भाकरी नाहीये, ती योवाशाचा मुलगा Gideon ना त्याची तलवार आहे, त्या इस्रायली पुरुषाची ही तलवार आहे, ते दुसरं काही नाही तुला स्वप्न पडलं ते. त्याच्या हाती देवाने मिद्यान व त्याचे सर्व सैन्य दिले आहे. कोण बोलतंय? हत्यार घेऊन एकदम शत्रू राष्ट्रातला जो मिद्यानी एक सैनिक आहे तो बोलतोय. हालेलुया. इस्रायलाकडे काहीच नाहीये, इस्रायलाकडे ना शस्त्र आहे ना व्यवस्थित त्यांच्याकडे सैन्य बळ आहे, मनुष्यबळ आहे, नाही ते लोक नाही, जे लोक सगळे तयार आहेत ते. This is the kingdom of God. Hallelujah. देवाचं राज्याचं काम करतात. या गोष्टीचा शोध करा. आता तिकडे गिदोनाचं काय झालंय? त्याने हे ऐकलं, त्याने पाहिलं आणि मग पहा पंधरा वचन, ते स्वप्न व त्याचा अर्थ ऐकून गिदोनाने दंडवत घातले. मग तो इस्रायलाच्या छावणीत परत येऊन म्हणाला, उठा, कारण परमेश्वराने मिद्यानाचे सैन्य तुमच्या हाती दिले. काय झालं? आता काय बदललं माहितीये का? आता तो इथल्या ह्या किंगडम मधून, ह्या राज्यामधून, ह्या भौतिक परिस्थितीमधून त्याला कळले देवाचं राज्य काय करते आणि शत्रूची काय हाल झाले ते त्याला दिसतंय. Praise the Lord. हेच तुम्हाला समजून घ्यायचंय. Many of the time I am telling you, सैतान कसं काम करतो. तुम्ही प्रार्थना करताय, सगळं करताय आणि तुम्हाला माहितीये जसं शत्रूचं झालं, त्या छावणीमध्ये त्या लोकांचं झालं, तसा शत्रू म्हणतोय हे लोक अजून पण प्रार्थना का करतायत, हे लोक काय, ह्यांचा पतन का होत नाही, why this people are not backsliding, हे लोक church ला का जातायत, ह्यांचं काहीतरी केलं पाहिजे, मी एवढे हल्ले आणले, एवढे प्रॉब्लेम्स आणले, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, तरी परत उठून हे प्रार्थना करतायत, हे दहा दिवस निराश राहतात, परत अकराव्या दिवशी उठतात आणि प्रार्थना करतात. सैतानाला भीती वाटतेय. हालेलुया. ज्या ज्या वेळेस तुम्ही गुडघे टेकता, ज्यावेळेस आपण जगामध्ये गुडघे टेकतो, ज्यावेळेस आपण ह्या जगातल्या लोकांपुढे ह्या जगाच्या राज्यामध्ये गुडघे टेकतो, याचा अर्थ आपण हरलो, आपला नाश झाला, याचा अर्थ आपण सरेंडर केले, याचा अर्थ आता आपल्याकडे काय नाही, we are going down down down, आपण डिक्रीज होतोय. परंतु ज्या वेळेस आपण आत्मिक जीवनामध्ये परमेश्वराकडे गुडघे टेकतो, that is a level of promotion. Hallelujah. देवामध्ये आपण डिक्रीज होत नाही, आपण वाढतो, आपली उन्नती होते आणि we are promoting. आणि ते भय आपल्या शत्रूला पडतं, ते भय सैतानाला पडतं. तुम्हाला वाटत असेल काहीच होत नाही, मी वचन वाचते, मी प्रार्थना करते, पण तुम्हाला माहितीये ह्या सगळ्या गोष्टीमध्ये स्ट्रॅटेजिकली तुम्हाला तो कर्जाद्वारे, आजाराद्वारे, प्रॉब्लेमद्वारे, अडचणीद्वारे, घरातल्या अनेक संकटांद्वारे, घरातल्या डिव्हिजनद्वारे, पती पत्नीमधल्या भांडणांद्वारे, कामातल्या चॅलेंजेसद्वारे सैतान तुम्हाला पाडायचा प्रयत्न करतोय. का माहिती? या शत्रूंची जशी हालत झाली ना की दुसरं काही नाहीये, योवाशाचा मुलगा Gideon त्याची तलवार आहे. भले स्वप्नात तुला भाकरी दिसली, पण ती भाकरी नाही, ती तलवार आहे.
आणि सैतानाला असं वाटतंय ह्या लोकांचा नाश का होत नाही, हे लोक पतन का पावत नाही, मी एवढा त्रास देतोय, मी एवढं हे करतोय. But I am telling you, if you are repositioning yourself in the kingdom of God, जोपर्यंत इथे तुम्ही बदलणार नाही, इकडे तुम्ही जिंकणार नाही, इकडे तुम्ही चालणार नाही, इकडे तुम्ही वचन घेऊन उभं राहणार नाही ना, तुम्हाला धैर्य येणार नाही. गिदोनाला भीती वाटत होती, पण ज्यावेळेस तो खाली गेला खोऱ्यात, शत्रूचं बोलणं ऐकलं, स्वप्न ऐकलं आणि पाहिलं की शत्रूचे काय हाल झाले, आता त्याला शत्रूचं कितीही नंबर आहे, लाखोची लोक आहेत किंवा किती आहेत, त्याने फरक पडत नाही. का? कारण त्याला कळलंय की शत्रू ऑलरेडी हरलेला आहे. तुमचा आणि माझा शत्रू, आर कॉमन एनिमी, शत्रू जो आहे, जो सैतान आहे, तो तर हरलेला आहे, कायमच्या नाशासाठी तो नेमलेला आहे. Praise the Lord. Just you know, देवाच्या राज्यामध्ये ते त्या तिथले तुम्ही आहात ते इथे आणा आणि मग त्यानुसार चाला. प्रेज the ज्या माइट बी तुम्ही आता कमजोर, डाऊन फील करत असाल तर पुन्हा नाही का उभं राहा. आपला जो परमेश्वर आहे ना, तो पुनरुत्थानाचा परमेश्वर आहे. प्रत्येक मेलेली परिस्थिती, प्रत्येक संपलेल्या संधी, प्रत्येक हरवलेली अपॉर्च्युनिटीज तो नव्याने निर्माण करणारा परमेश्वर आहे. जे जे गमावलंय ते सात पटीने देणारा परमेश्वर आहे. सो don't cry की प्रभू मी हे गमावलं, माझी हे गेली, प्रभू एवढं नुकसान. Instead of crying over what you have lost, rejoice over that you are going to get it back sevenfold. Hallelujah. ते एकदा गमावलंय त्याच्यावर वर्षानुवर्ष रडण्यापेक्षा जे गमावलंय ते सात पटीने तुम्ही मिळवणार आहे ना, ह्यामध्ये आनंद करा आणि त्या गोष्टीबद्दल बोला. सात पटीकडे का लक्ष देत नाहीये? एकदा जे झालंय तिकडे का पाहताय? माइट बी एकदा हल्ला झालाय, माइट बी एकदा ब्रेकअप झालाय, माइट बी एकदा डिवोर्स झालाय, माइट बी एकदा जॉब गेलाय, माइट बी एकदा ते कर्ज तुम्हाला खाली ओढून नेते. पण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक गोष्ट परमेश्वर पुनरुत्थित करणारा परमेश्वर आहे. Don't lose hope. हे आहे देवाचं राज्य. हालेलुया. देवाचं राज्य म्हणजे परमेश्वर, परमेश्वराचा शब्द, त्याचं शासन आणि ते परमेश्वराने दिले. आता बरं कसं काय गिदोनाला भीती वाटत नाही? तेच तीनशे लोक, तेच मडकं, तेच रणशिंगान, तेच मशाल घेऊन जायचंय. Praise the Lord. कारण गिदोनाला कळलंय शत्रू ऑलरेडी हरलेला आहे. हालेलुया. तुमचा माझा शत्रू हरलेला आहे, कर्ज हरलेला आहे, आजार हरलेला आहे, प्रॉब्लेम्स हरलेले आहेत. मोस्ट ऑफ the time मी सांगते, जसे ते लोक घाबरले होते ना, ते दोघं एकमेकांना स्वप्न सांगतायत आणि एक जण म्हणतो ती भाकर नाहीये, ती तलवार आहे. तुम्हाला माहितीये शत्रू सुद्धा तुमच्याबद्दल बोलतोय, शत्रू सुद्धा त्याच्या दुरात्म्यांना घेऊन सैताना प्लॅन्स करतोय, योजना करतोय. ही लोक परत कशी एकत्र आली, ही लोक परत कशी प्रार्थनेला बसली, कसं एवढं प्रॉब्लेम होत नाही, देवाला सोडत नाही, ह्या लोकांचा नाश का होत नाही, लोक पतन का पावत नाही, लोक का परत परत उभे राहतात? आणि तो घाबरलेला आहे. Hallelujah. Praise the Lord. We are the children of Most High God. That's why Jesus said, पहिल्याने त्याचं राज्य आणि त्याचं नीतिमत्व शोधायचा प्रयत्न करा. Praise the Lord, praise the Lord. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील.
युद्ध हे यहोवाचं आहे. Praise the Lord. मग ते कुठलंही असू दे, not only this, तुमच्या लाईफमध्ये जे चॅलेंजेस आहेत, जे प्रॉब्लेम आहे, जी अडचणी आहे, हे युद्ध यहोवाचं आहे. Be still know that I am God. Hallelujah. Praise the Lord. So तुम्ही कोण आहात हे जाणणं खूप महत्वाचं आहे. Kingdom of God functions in this way. देवाचं राज्य समोर शत्रू काय हे पाहत नाही. देवाचं राज्य माझा परमेश्वर कोण आहे, राजा कोण आहे, तो काय करू शकतो हे पाहतं. ज्यावेळेस तुम्ही देवाच्या राज्यामध्ये ऑपरेट करता, तिथून तुम्ही अधिकाराने काम करता आणि जेव्हा तुम्ही ते सत्य जाणून त्यामध्ये टिकून उभे राहता ना, तुम्ही काय करणार माहिती, रात्रीच्या वेळेस जरी प्रभू बोलणार चल चल उठ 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 आता हे करायचं ना, तुम्ही आनंदाने जाणार, कारण तुम्हाला माहिती सगळ्या गोष्टी झाल्या आहेत म्हणून प्रभू म्हणतोय आता उठ आणि जा. Hallelujah. So word of God is not do do do, it is done done done. हे झालेलं आहे, आता तुम्ही विश्वासाने उभं राहा. Just step down. Hallelujah. तुम्हाला जर असं वाटत असेल ना, कधी जर परमेश्वराने आपले कान उघडले ना, तर शत्रूची अवस्था कळेल. हे जे दोन सैन्य होते ना, त्यांच्यापेक्षा पण वाईट आहे. When you are kneeling down, hallelujah, ज्यावेळेस तुम्ही वचन वाचायला बसताय, अमेझिंग. ज्यावेळेस प्रार्थना करायचा निर्णय घेताय, सैतानाचं पूर्ण राज्य, शत्रूचं पूर्ण राज्य, त्याचे सगळे दुरात्मे सगळे घाबरतात. This is the only reason ते आपल्याला अडखळण घालतात आणि आपल्यामध्ये चुकीचे विचार घालतात. काहीच होत नाहीये, काहीच होत नाही, जेव्हा की बऱ्याच गोष्टी होत आहेत. Hallelujah. Praise the Lord. So you belong to the kingdom of God. तुम्ही देवाच्या राज्याचे आहात, देवाच्या राज्यावर तुमचा अधिकार आहे आणि तिकडे तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही सत्ता गाजवणारी लोक आहात, त्यासाठीच बोलवलं आहे. So dominate. Hallelujah. Dominion. Thank you Jesus. Thank you Lord.